करतो. गोखळी गावामध्ये जिल्हा परिषदेला सतीश पांढरे हे या ठिकाणी उमेदवार म्हणून उभे आहेत. सतीश पांढरे हे शेतकऱ्याचे कुटुंबातील एक उमेदवार आहे. कुटुंबातील तरुणाला भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. त्यांना आपण मतदान करावं अशी विनंती करण्यासाठी आम्ही सर्वजण आलेलो. दुसरे उमेदवार वैशालीताई पांडुरंग मारकड हे आहेत. पांडुरंग मारकड यांची पार्श्वभूमी आपल्याला माहिती आहे. मार्केट कमिटीचे उपसभापती होते आणि चांगल्या पद्धतीने या इंदापूर तालुक्यामध्ये राजकीय सामाजिक काम पांडुरंग तात्याचं सुद्धा निश्चित या ठिकाणी आहे. त्यामुळं शिवाजीराव जगताप इथं आहे. माझी त्यांना आपल्या सगळ्यांना या ठिकाणी विनंती करायची आहे की पांडुरंग तात्याचं सुद्धा सामाजिक काम मोठं असल्यामुळे या दोन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमतानं विजय करावा अशा प्रकारची विनंती करतो. या राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. आपल्याकडे सगळ्या प्रकारची चांगले चांगले खाते आहेत. साक्षात भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांची ताकद आपल्या या भारतीय जनता पार्टीच्या पॅनल बरोबर आहे. ते नेहमी आपल्याला सांगतात, आम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही पॅनल उभा करा आणि नंतरच मी बघतो काय ते, काय लागेल तो निधी आम्ही तुम्हाला या ठिकाणी देतो. मग आपली ऊर्जा खात्यातली कामं असू द्या, महसूलची असू द्या, गृह खात्यातली असू द्या, ग्रामविकासची असू द्या किंवा जलसंपदातली असू द्या, पूर्ण ताकद मी भारतीय जनता पार्टी म्हणून तुमच्या बरोबर उभा आहे असं मला देवाभाऊंनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि बांधवांनो, या इंदापूर तालुक्यामध्ये घराणेशाही विरुद्ध लोकशाही असे चित्र या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. त्यामुळे सामान्य कुटुंबातील चेहरे या इंदापूर तालुक्यात बीजेपीने या ठिकाणी केलेले आहेत. सगळीकडे चांगलं वातावरण या इंदापूर तालुक्यामध्ये निर्माण झालेलं आहे. निमगाव पासून कांदळगाव, कांदळगाव पासून सराटी, सराटीपासून पडस्थळ, पडस्थळ पासून भवननगर, कुठं जरी गेलं तर सगळ्या लोकांच्या मनामध्ये कमल चिन्ह हे आता या ठिकाणी मन करून या ठिकाणी संदीपराव इथं आजलिंग इथं बसले, सगळ्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळं गोखळीमध्ये आल्यानंतर नवीन काय सांगावं काय गरज नाही, कारण गोखळी म्हणजे आम्हाला रुई गावासारखं आहे. आमची जन्मभूमी जर रुई असली तरी कर्मभूमी ही गोखळी आहे. या भागातील सगळ्या नागरिकांनी, सोनाई परिवाराचे अध्यक्ष माझे वडील आदरणीय मानेदादा यांनी जेव्हा सोनाईचं रोपटं 2002 साली इथं लावण्याचं ठरवलं, तेव्हापासून आज तागायतपर्यंत या गोखळी गावानं जी काय मदत सहकार्य खूप काय या गोखळी गावाने या ठिकाणी केलं आणि या गोखळी गावाचं नाव आज संपूर्ण देशामध्ये बांधवांनो या ठिकाणी गेलेलं आहे. गोखळीची मातीच अशी आहे की इथं जेव्हा जेव्हा चांगले कोण काम करत असेल तेव्हा ही गोखळी आशीर्वाद दिल्याशिवाय गोखले साहेब त्या ठिकाणी राहत नाही, अशी ही पार्श्वभूमी या ठिकाणी निश्चित आहे. आणि मला खात्री आहे येणाऱ्या काळामध्ये दोन्ही उमेदवारांच्या पाठीमागे ही गोखळी गाव 100% राहील. माझ्यासारखा कार्यकर्ता जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम करत असताना या परिसरातली अनेक कामं आपण चांगल्या पद्धतीने या ठिकाणी करू शकतो.
अभिजित भैया आता बोलले, अतिशय पोटतिडकीने ते भाषण करत होते. ते जिल्हा परिषद सदस्य असताना त्यांनी सुद्धा कोट्यावधी रुपयाचा निधी ह्या त्यांच्या मतदारसंघामध्ये अभिजित भैयांनी या ठिकाणी आणला. अनेक लोकांची विकास कामं केली. एक मनमिळाऊ एक नेतृत्व अभिजित भैयांच्या रूपाने या ठिकाणी आपण पाहतो. अभिजित भैया, तुम्ही जिल्हा परिषद सदस्य होता आणि मी बांधकाम आणि आरोग्य सभापती होतो. माऊली वाघमोडेजी, तुम्ही मला अनेक वेळा या संदर्भामध्ये फोन केला होता. हे दवाखाना जो राईटला दिसतो उपकेंद्र, ते आपण आपल्या काळामध्ये या ठिकाणी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे दवाखाना आपल्याला मंजूर करता आला आणि आज डोलानं ही इमारत त्या ठिकाणी बाजूला उभी आहे. चांगल्या पद्धतीने आरोग्य सेवा देत असल्याचा मनोमनी त्या ठिकाणी बांधवांना या ठिकाणी आनंद आहे. अशी अनेक कामं आपण इंदापूर तालुक्यामध्ये या ठिकाणी बांधवांना केलेली आहेत. माझी नम्र विनंती आहे की घराणेशाहीच्या विरुद्ध ही काय लोकशाही, आपण जो आता पॅनल उभा केला आहे आणि बीजेपीने जर पॅनल उभा नसता केला तर आपल्याला हे इंदापूर तालुक्यामध्ये इलेक्शनच झालं नसतं. लक्षात आलं का? आणि त्यामुळं आपण हे बीजेपी करून घेण्याच्या उद्देशानं अतिशय महत्वाचं इलेक्शन आहे. त्यामध्ये बंदिस्त गटार असू द्या, त्याचबरोबर झेडपी शाळा असू द्या, स्मशानभूमी असू द्या किंवा अन्य कोणतेही या ठिकाणी काम.